जगातली सगळ्यात खास हरभऱ्याची भाजी आज माझ्याजवळ आहे. ही भाजी का खास आहे माहितीये का? या भाजीच्या प्रत्येक देठासोबत ना पल्लवी, आत्ती, रोहिणी या तिघींचं प्रेम आहे. त्या प्रत्येक भाजीच्या देठासोबत या तिघींसोबत घालवलेल्या आठवणीचा आनंद आहे. म्हणून आजची ही जी हरभऱ्याची समोर बघताय ना भाजी, ती जगातली सगळ्यात खास भाजी आहे. या प्रत्येक देठात ना त्या तिघींचं प्रेम गुंफलेलं आहे. मस्त असं म्हटलं चला एवढं प्रेमाने हरभऱ्याची भाजी खुडून दिली तर आज सकाळ सकाळी तीच बनवूया म्हणून छान अशी बघा झाडून घेतली भाजी. आमच्या इकडं म्हणतात भाजी नाकाने हुंगली की त्यात आळी वगैरे असेल ना तर पडते, म्हणून त्याच पद्धतीनं करून घेतली. साधी सोपी रेसिपी आहे पण ह्याच्यामध्ये भरभरून प्रेम भरलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं चार चमचे आणि त्याच्यामध्ये लसूण, देशी लसूण टाकला ठेचून मुठभर चांगला आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत ना तो परतून घेतला होता. त्यानंतर आपली जी हरभऱ्याची भाजी आहे ना ती टाकली. ही भाजी ना म्हणजे करण्या अगोदर धुतली जात नाही, कारण ना याच्यामध्ये तिचा एक स्वतःचा एक टच आहे आंबटपणाचा, त्याला म्हणतात हरभऱ्याच्या भाजीवरती असते आम, त्या आममुळेच ही भाजी खाण्यासाठी टेस्टी लागते. त्यानंतर भिजत घातलेली मुठभर मटकीची डाळ टाकली. तुम्ही कोणती डाळ वापरता हरभऱ्याची भाजी बनवताना हे मला कमेंट करून कमेंटमध्ये सांगायचे बरं का. त्यानंतर मीठ टाकलं चवीनुसार आणि भाजी मिक्स करून एक मिनिटासाठी झाकण ठेवलं. थोडंसं मिठाने ओलसरपणा आल्यानंतर याच्यामध्ये मी चटणी टाकून घेतलेली आहे. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर ती टाकू शकता.
ही भाजी आपल्याला
पाच मिनिटं शिजवून घ्यायची आणि समोर दिसते ती कृष्णाच्या टिफिनसाठी सकाळी बनवली होती बटाट्याच्या पातळ कापांची भाजी.
भाजी शिजती तोपर्यंत म्हटलं चला बाकीची कामं आपली आवरून घ्यावीत, म्हणून हा मसाल्याचा डब्बा वगैरे म्हटलं हात फिरवून पुसून थोडासा ठेवावा, म्हणजे तेवढंच आपलं काम कमी होऊन जाईल. काम काही संपायचं नाव घेत नाही, आहे की नाही. अशी भाजी माझ्या मुलींना दोघींना पण आवडती, पातळ काप केलेली लोखंडी कढईतली. लोखंडी कढईतल्या भाज्या तुम्ही नक्की ट्राय करा, खूप म्हणजे खूप मस्त लागते खाण्यासाठी आणि हेल्दी पण आहेत. गवारीची शेंग तर आवर्जून लोखंडी कढई किंवा तव्यात करून बघायची गवारीची शेंग, त्याच्यासारखी चवच नाही कशाला. वांग, बटाटा आणि गवारीची शेंग ह्या लोखंडी कढई किंवा तव्यातल्या भाज्या खायच्या, खूप भारी लागतात. पल्लवीकडे गेलेल तर तुम्हाला माहिती आहे, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघताय, एवढं भरभरून प्रेम देताय त्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्याचे मनापासून आभार. तर झालंय असं की बाहेर आपल्या झाडांना पण पाणी द्यायचंय, तीन दिवस झालं लक्षच नाही. म्हणजे तिच्याकडे आम्ही एकतीस तारखेला गेलतो, तीस तारखेला माझ्या मते मी पाणी सकाळी दिलं होतं त्या झाडांना, आता खूप पाण्याची गरज आहे. इथलं भाजीचं काम झालं की सगळी झाडं आधी किचन ओटा पुसून घेणार आहे, मग झाडं भिजवणार आहे. तर आजचा ब्लॉग आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथून पुढे भरभरून प्रेम देत राहा, मला शक्य होईल तितकं तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते.
इथं झालतं असं की बघा, तिकडं जाताना तीस एक तीस तारखेला मग आपला बोर चालू केलता, टाकीतलं पाणी सगळं संपलं होतं, त्यामुळे आता ह्या तोटीनं पूर्ण एअर पकडला होता. म्हणून कधी कधी घरी घरी असा प्लंबर पण व्हावं लागतं. आता हा नळ काढून टाकलाय मी डायरेक्ट, आणि तिथून मग एअर निघतो. हा एअर सगळा ज्यावेळेस निघेल ना त्यावेळेस मग इथून पाणी यायला पूर्णच पाणी यायचं बंद झालं होतं, त्यामुळे मग ही नळ काढलाय ना. आता बघू ह्यातून बघा एकदम एअर निघायला लागलाय. तसे मा आमच्या बोरच्या पाण्यामध्ये एवढे क्षार नाही आहेत, त्यामुळे एवढं पांढरं होत नाही. चला हे नीट झाल्यानंतर भेटते तुम्हाला. भाजी आपली मस्त शिजली एकदम. आणि आता ह्याच्यात टाकायचा आपल्याला जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट काय ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असला टाका, नसला आवडत तर टाकू नका. मीठ थोडंसं टाकायचं भाजीला ह्या करताना, म्हणजे पाणी सुटतं ह्याला चांगलं. आणि आता बघा कसली भारी झाली की नाही आपली हरभऱ्याची भाजी, कसली मस्त दिसती ही भाजी. छान एकदम मिक्स करून घेते आता ह्याला, कारण शेंगदाण्याचं कूट मग सगळीकडे छान मिक्स होईल. नक्की ट्राय करा, खूप महाग असते हरभऱ्याची भाजी खरं तर, कारण खुडायला खूप वेळ जातो. हे आता पल्लवी, रोहिणी, आत्ती या तिघींनी खोडली, मी थोडीफारच खोडली. त्या तिघींचं प्रेम आहे ह्या खरं तर ह्या भाजीमध्ये, प्रत्येक भाजीच्या देठामध्ये.
झालंय बघा आता हे तोटीचं काम, एअर निघलाय बहुतेक सगळा. तोटी बसवून घेते मी. जेवढं शक्य होईल तेवढं घरच्या घरी नीट करण्याचा माझा प्रयत्न असतो, तरी पण पाणी कमीच येते. बघू परत एकदा काढू आपण नंतर. झाली व्यवस्थित बसली, पाणी कमीच येते तरी पण. हा नळ एखाद्या वेळेस कधी कधी थोडेफार क्षार ह्याच्यामध्ये साठते, ह्यात क्षार साठले ना तरी पण पाणी कमी येतं. ओ ग चिंगू, चपाती खायची? चिंगू चपाती खायची? हे बघा बसला. हे दोन प्रकारे पाणी येतंय ह्याला, असं पण येतंय. हे खूप सगळीकडे भांडी धुताना सगळीकडे पडतंय म्हणून मी असं ठेवत नाही.
हे मला आपलं असं आवडतं, म्हणजे स्वच्छ एकदम व्यवस्थित सगळीकडे शिंतोडे उडत नाहीत. झाला नळ नीट व्यवस्थित आपला. लड्डू मात्र उठून बसलाय बघा, इथं दिसलं का तुम्हाला? इथंच बसलेला असतो सगळं किचन मधलं माझं काम होईपर्यंत हा इथं बसलेला असतो. तर चिंगू आली त्यामुळे तिच्या आवाजाने उठला. चपाती चारायला गेली पण आमच्या चिंगूनी काही चपाती खाल्ली. आपल्या बायकांच्या जीवाला किचन ओट्याचं सगळं काम झालं की सगळ्यात मोठा सुकून असतो. एकदा किचन ओटा फिनिश की सुटकेचा श्वास झालं बा. माझं पण आता किचन आवरून झाले चकाचक. आता बॅगेतली कपडे वगैरे निम्मी अर्धी काढलेत, निम्मी अर्धी काढायची राहिली ती सुद्धा काढून घ्यायची. पण येताना कोथिंबीर आणि मेथीची भाजी पण दिलती, तर ती पण नीट करावी लागेल, कारण सुकून गेली तर मग ती परत व्यवस्थित नीट करता येत नाही. म्हणून एकदम कोरडं करून ठेवते, म्हणजे क्षार पाण्याचे जरी थोडेफार असले ना तरी इथं डाग नाही पडणार. हे रोजचं काम असतं हे, आणि हे रोजचं काम जेवढं करेल ना तेवढं बरं वाटतंय. संध्याकाळचा स्वयंपाक करायला मस्त वाटतंय एकदम. चला मस्त झाडाला पाणी. थंडी चालू झाल्यापासून ताक काय आणि दही काय जास्त खाण्यात आलं नाही. म्हटलं चला मस्त असं आज ताक करूया, थोडंसं घट्ट असं. दही घेतले ह्याच्यामध्ये, कमी आंबट आहे थोडंसं. आणि ही आहे माझी रोजची घरी बनवलेली जिरीची पूड आहे. तर जिरीची पूड टाकायची, छान लागतं ताक प्यायला. आणि मीठ वापरताना आपलं टाटाचं मीठ नाही टाकणार, हे असं सैंधव मीठ असतं ते टाकायचं, थोडंसं टाकायचं, मीठ पण नाही जास्त टाकायचं. खरं तर कोथिंबीर वगैरे सगळं मिरची वगैरे टाकून मठ्ठाच बनवायचा प्लॅन होता, पण म्हटलं नको, शिल्लक जर राहिलं तर मग मिरचीनं खराब होऊन जातं, म्हणून मग म्हटलं नको तसं करायला. आणि आता ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी, म्हणजे छान एकदम घट्ट असं आपलं ताक तयार होईल. मिक्सरला फिरवून घेते आता. आजचा जेवणाचा मेनू खूप भारी आवडीचा आहे, हरभऱ्याची भाजी. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये चटणी, चाट मसाला असं ऍड केलं ना तरी पण चालते. खूप मस्त झाले, दाखवते. दाटसर असं केले आज, खूप पातळ असं ताक म्हटलं आज खूप दिवस झालं पिली नाही, असं घट्ट म्हणून घट्ट ठेवले. खूप दिवसातून असं तुम्हाला वरती घेऊन आले, वरून कधी व्ह्यू दाखवला नव्हता, कारण पाणी म्हटलं किती पाऊण तास होताला टाकी भरायची काय नाव घेणार, पण बघितलं बाहेर जाऊन तर मोटर बंद झाली होती, मग लाईट कदाचित येऊन गेली असेल. भरत आली पण टाकी, सोलरची पण भरून घेऊया आता. पूर्ण रिकामी झाली सोलरची टाकी. थंडीचं लागतंय की पाणी सकाळ सकाळ आंघोळीला भरपूर वापरलं जाते. धूळ बसली ह्या काचांवरती, वेळ मिळाला की आता धुवून घेते. इथं आहे आपल्याला तुटी, पाणी घेता येते तिथनं काढून. आणि वरतून आपल्या घराचा असा व्ह्यूज असतो. बरेच आपले आता नवीन सबस्क्रायबर आहेत ताई दादा, त्यांना माहीत नसते म्हणून म्हटलं चला दाखव. छान वातावरण आहे एकदम. हे बघा ऊन येते डोळ्यावरती.
टाकी भरते आणि झाडं दाखवते तुम्हाला परत पाणी देताना. माती पूर्ण वाळली, पूर्ण वाळली. हा पाणी संपलं पूर्ण टाकीतलं. मग काय, तुम्हाला सकाळपासून का उठल्यापासून मी म्हणत होते चालू करा मोटर, चालू करा. शेवटी सोलरचा जो काय त्या ह्याचा फिल्टरचा आवाज यायला लागला ना भरपूर, मग बघितलं तर टाकीतलं पाणी संपलेलं होतं. मग आता परत बंद झाली मोटर मानाने. हा साडे अकराला चालू केली मी, मनाने बंद झाली. आता परत गेली वरती, काय ती चालू केली, परत गेली वर. सोलर निम्मा भरला आणि मग खाली आली. म्हणलं आता ही पाच वाजेपर्यंत झाडांना दम नाही निघायचा ह्या म्हणलं, लईच ताण बसेल म्हणलं मोठा. जोडे सगळे सुकले, त्याची फुलं तर कशी झाली चांदणी चांदणी सारखी सुकून. हम्म शेपच बदलला पाणी नसल्यामुळे. आता जरा दिसते तर दिसते टवटवी.
जेवली का तू?
नाही कुठलं जेवायला, हीच पाण्याचंच वर दोनदा कशाला अर्धा भरला सोलर. आता म्हणलं ही झाडं भिजवतील, पाच वाजता परत अजून एकदा मोटर चालू करून सगळं भरून घ्यावं म्हणलं. आता झाडं भिजवत्यात. मोटर केली आता. आणि बघा झाडं सगळी एकदम हॅप्पी हॅप्पी आहेत. आणि इथल्या बघा तुम्हाला दाखवते पायरी शेजारी हे गुलाब दाखवताना लावताना मी दाखवलं नव्हतं, पण आता आज दाखवते. एखाद्या शॉर्टमध्ये दाखवलंय पण ते अपलोड केली का नाही आठवणीत नाही. हे बघा किती सुंदर गुलाब आलाय. हे बघा असला सुंदर कलर आहे त्याचा, असं एकदम पिंक कलरचा आहे बघा. हेअरस्टाईलला वगैरे वापरच की नाही तशा पद्धतीचा हा गुलाब आहे. आणि आता ह्याला इथं ना दोन कळ्या पण लागलेत छान. आणि ही बुडातून ह्याला कोंब आलाय तो असा तोडून टाकायचा गुलाबांचा कधी पण, म्हणजे वाढी होत नाही. माती टाकावी लागेल, मुळ्या उघड्या झाल्यात. आणि इथं त्याच्या शेजारी हा पांढरा पण लावलाय बघा. ह्याला सुद्धा छान अशा तीन चार कळ्या आहेत बघा साईडला. आणि हे एक फुल उमलले. इथं तुम्हाला जर आठवत असेल ना तर पांढरं तगरचं रोप होतं आपलं, पण ते जळून गेलं. पावसाळ्यात ना भरपूर पाऊस पडला होता आणि पाऊस पडल्या काय व्हायचं, इथलं सगळं असं पाणी इथंच वाहून इथं खड्डा होता, इथं ही माती भरली आता ह्याच्यामध्ये, तर खड्डा होता त्यामुळे सगळं पाणी साचायचं. आणि आपल्या ह्या कोब्याचा स्लोप पण काय झालंय असं इकडंच आलंय, म्हणजे तिथं तिथं जाऊन असं गोळा होऊन सगळं पाणी तिथं जातं, त्यामुळे झाडं टिकत नाहीत. इतकं सुंदर असं ते पा व्हाईट तगरचं झाड होतं, पण इतकी फुलं येत होती देवपूजेला, इथल्या इथं तोडून पायरीपासून ने घेऊन जाता येत होतं. पण ती झाड जळून गेल्यामुळे मग मी तिथं दोन गुलाब लावलेत. आता सगळी झाडं बघा आनंदाने एकदम खुश झालेत पाणी घातल्यामुळे. चला मग हा जेवणाचा सगळा मेनू आहे म्हटलं दाखवावं जेवाय बसायच्या अगोदर. बटाट्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, मगाशी केलेलं ताक आणि ज्वारीची भाकरी, असं साधं सोपं माझं जेवण असतं. या मग सगळेजण मस्त असं जेवण करायला बसते. आता खाली इथं कुठं तरी टाकते, नाही तर बाहेर उन्हाला पोरचीमध्ये जाऊन जेवण करते, कारण भारी वाटतं असं उन्हाला बसून जेवण करायला. तुमचं जेवण झालं का नाही आणि जेवणात काय बनवली होती भाजी असे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तरी पण लाईक करा.